श्री स्वामी समर्थ सर्वांना Ashwini Somoshi चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी तुम्हाला आज डेली ब्लॉग बनवत आहे आणि मस्त बघा बाहेर सुद्धा खूप पाऊस चालू आहे. मी एक मिनिट पाऊस दाखवते तुम्हाला. सकाळची पूजा वगैरे झालेली आहे माझी. आज गुरुवार आहे, सर्वांना शुभ गुरुवार. बघा खूप असा पाऊस झालेला आहे. रात्री मुसळधार पाऊस झालेला आहे. वारं आणि पाऊस दोन्ही चालू होतं, त्यासाठी मुलींना पण आज सुट्टी होती गुरुवारची मस्त, आणि त्यासाठी मी लेट जेवण बनवलं आहे. चला तर मग जेवण बनवते आता, दाखवते तुम्हाला. चला तर मग किचनमध्ये आलेले आहे. छोटंसं किचन आहे, आपलं स्वतःचं नसलं तरी ते आपण राहतो म्हटल्यावर आपलंच आहे. तर बघा आजच्या जेवणासाठी मी एकदम गावाकडे पद्धतीने बटाट्याचं कालवण बनवलेलं आहे, भात बनवून घेतलेला आहे आणि तिखट भाकरीची तयारी करून घेतलेली आहे. या तिखट भाकरी बनवण्यासाठी मी 2-3 प्रकारचे पीठ घेतलेले आहे. एक हे बघा मी तिखट भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तिखट भाकरी म्हणजे काही ठिकाणी थालीपीठ म्हटले जाते याला. याच्यात 2-3 प्रकारचं पीठ असतं, म्हणजे एक आपलं गव्हाचं पीठ, बाजरीचं पीठ, एक ज्वारीचं पीठ आणि बेसन पीठ, अशा 2-3 प्रकारचं पीठ असतं. मला जे भेटलं ते मी घेतलेलं आहे. मला गव्हाचं पीठ आणि इकडं ज्वारीचं पीठ विकत भेटतं ते मी घेतलेलं आहे, आणि एक आपलं घरचं बेसन पीठ. हे असे 2-3 प्रकारचे मी पीठ घेऊन घेतले. त्यात मस्त बारीक कांदा कापून टाकलेला आहे, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण असं वाटून टाकलेलं आहे. टेस्ट खूप छान होते, खूप छान असं. आणि आता मी हे कपडा ओला करून घेतलेला आहे, त्याच्यावर मस्त असं पाणी लावून लावून थापून घेणार आहे. खूप छान लागते खायला, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि पावसाळ्याच्या दिवसात तर खूपच छान लागतं खायला, एकदम मस्त कुरकुरीत असं. तुम्हाला जसं आवडेल तसं जर भाजलं ना, आपल्याला नरम लागत असेल, आपल्या वयस्कर असेल आपल्या घरात कुणी, तर थोडंसं आपण नरम सुद्धा बनवू शकतो. आणि तरुण पिढीला एकदम असं कडकमध्ये भाजलं तर खूप छान लागतं. आणि आव करून बघा, खायला तर एकच नंबर भन्नाट लागतंय. तवा तापून घेते बघा, थोडंसं तेल तापलेलं आहे. आता मस्त असं कपडा उचलून आल्हाद बघा, ऑटोमॅटिक मस्त सुटतो ना, छान. हलकं शेकत आले का तेल सोडून घेते. तेल सोडून घ्यायचं 2 मिनिटं झाल्यावर, अजून तापलंय नाही वाटतं बघा, पहिलेच आहे तवा तापला नव्हता. आणि ती बाजूपर्यंत मी इकडे थापून घेतलेली आहे बघा.
होल पाडून घ्यायची म्हणजे कसं तेल सोडायला मस्त होतं आणि मस्त शेकते, एकसारखी सगळी गुण भाजते आपली भाकर. बघा मस्त भाजून झालेली आहे भाकर, मस्त अशी खरपूस भाजलेली आहे बघा. आपण थापून घेतली, दुसरी भाकर टाकून घेऊया. खूप छान. असंच एक भाकर टाकली का दुसरी भाकर आपल्याला पटकन थापून घ्यायची. कपड्याला पाणी लावायचं आहे म्हणजे भाकर चिटकत नाही. चला आपल्या चिमुकल्यांची थाळी रेडी झालेली आहे. मस्त लोणचं, भाजी, भात आणि तिखट भाकरी म्हणजे आपलं थालीपीठ. तर कसं वाटलं नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नवीन लगेच जाऊन सबस्क्राईब करा. चला आता मग भेटूया पुढच्या डेली ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आमचे व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.
हे आम्हाला.